माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. कर्जतमध्ये सुशोभीकरण करण्याच्या नावाखाली पाटबंधारे विभागानं आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी गरज नसताना उल्हास नदी इथं पाटबंधारा विभागाकडून बंधारा बांधण्यात आला. त्यामुळे उल्हास नदीचं पाणी कर्जत शहरात घुसलंय असा आरोप रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे आणि स्थानिक माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी केला आहे.
आत्ता या प्रभागातील मागच्या वेळेला मी विद्यमान नगरसेवक होतो. आत्ताची विद्यमान नगरसेविका माझी मिसेस आहे. या बंधाऱ्याची कुठलीही मागणी नसताना फक्त सुशोभीकरणासाठी बंधारा घेतला गेला आहे आणि त्या बंधाऱ्यात घेतल्या कारणानं कोतवालनगर, विठ्ठलनगर, मुद्रे भाग, रेव्हेन्यू कॉलनी या भागाला प्रचंड पुराचं नु पाण्याने नुकसान होतं आहे. आणि एकदा एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये पुराचं पाणी गेल्यानंतर ते कुटुंब किती मागे जातं ह्या ह्या इथल्या असलेल्या वारंवार पुराच्या भीतीमुळे प्रत्येक कुटुंबाला त्याची कल्पना आहे. कुठल्याही ब- बंधाऱ्याची गरज नसताना फक्त सुशोभीकरणाने स्वतःला क्रेडिट घेण्यासाठी जर हा बंधारा घेतला असेल तर अतिशय चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या पक्षा पक्षाकडनं किंवा सर्वसामान्य जी माझी जनता आहे त्यांचं निवेदन देऊन हा बंधारा त्वरित काढण्यात यावा म्हणून अशी प प्रशासनाला विनंती करणार आहे.
चार दिवसापासून कर्जत तालुका असेल, पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये असेल, अनेक दिवस चार दिवस एकदम मुसळधार पाऊस कर्जतमध्ये पडतोय. आणि आपण पाहिलं असेल ही कर्जतची उल्हास नदी आपल्या कर्जतच्या मला वाटतं इंद कोतवाल नगरला लागून ही उल्हास नदी आहे. अनेक वर्ष या उल्हास नदीचं पाणी कर्जतमध्ये येत उल्हास इंदिरा आपलं स कोतवाल नगरमध्ये येत असतं. परंतु आपण या बघितलं असेल तर आपल्या कर्जतमधून येणारं हे मुख्य गटर आहे. या गटाराच्या खाली हा एक मोठा आठ फुटाचा बंधारा घेतला आहे. त्या बंधाऱ्यामुळं पाण्याचा पूर्ण बॅक मारतोय आणि पूर्ण क- कोतवाल नगरमध्ये पाणी जाऊन सर्व नागरिकांना इथं राहणाऱ्या सर्व लोकवस्तीला मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आपण सर्वांनी बघितलं असेल या गटारा बंधाऱ्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नसताना हा बंधारा घेतलेला आहे. आणि हे गटर आहे, उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर कर्जतचं हे मुख्य गटर आहे. हे गटाराचं पाणी जर कचरा जर इथं आला आणि बंधाऱ्याला अडकलं तर पुढच्या काळामध्ये रोगराई होण्याची शक्यता आहे. आणि आपण पुढच्या काळामध्ये जर हा बंधारा तोडला नाही तर हा बंधारा या आपले जे अधिकारी वर्ग असेल, मी जलसंपदाच्या उपअभियंत्यांना अनेक वेळा फोन करून सांगितलं होतं, जर मागणी नसताना हा बंधारा तुम्ही कशासाठी घेताय, तरीसुद्धा त्यांनी कोणाच्या हट्टास आणि कोणाच्या आग्रहास्तव हा बंधारा घेतला आहे आणि कोणाच्या स्वार्थासाठी घेतला आहे हे आम्हाला माहिती नाही. तर आपण हा बंधारा लवकरात लवकर काढणं आवश्यक आहे. जर नाही काढला तर मला वाटतं जलसंपदाचे कार्यकारी अभियंता असेल, उपअभियंता असेल, त्यांचा जेई असेल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं ग- गरजेचं आहे. मला वाटतं कोतवाल नगरची जनता सर्व भयभीत जनता आहे आणि या नदीच्या पाण्यामुळं कदाचित या कोतवाल नगरमध्ये जर पाणी गेलं तर काही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून मी आपल्याला या प्रसंगी सांगू इच्छितो का हा बंधारा जो कोणी त्यांची निवेदन केले असेल, कोणी मागणी केली असेल तर त्याच्यावर कारवाई कारवाई होणं आवश्यक आहे.
आज कर्जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलंय. उल्हास नदीची पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
त्यामुळे कर्जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याचं दिसून येत आहे. या गोष्टीला स्थानिक आमदार आणि पाटबंधारे विभाग जबाबदार आहे असा आरोप करण्यात येतो आहे. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी शिवसेनेचे युवा नेते संकेत भासे यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा राजकीय समाचार घेतला. संकेत भासे यांनी सुधाकर घारे यांच्यावर हल्ला चढवला. तमनाथ येथे उल्हास नदीच्या इथे रिसॉर्ट करण्यात येत आहे, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. तिकडे सुद्धा गावामध्ये शिरकाव झालेला आहे. त्यामुळे वैयक्तिक लाभासाठी आणि फायद्यासाठी मोठ्या प्रमाणात अर्थकारण केलं आहे, त्यामुळे बांधकाम केलेलं आहे, त्यामुळे तिकडे सुद्धा पूर आलाय. त्यामुळे घारे यांनी तिकडे लक्ष द्यावं असं सुनावण्याचं काम भासे यांनी केलंय.
मला तर सांगायला आवडेल की कर्जत शहराचे नागरिक हे सुज्ञ नागरिक आहेत. कुठे काय घडतंय, कशामुळे घडतंय, कुठला विकास कशामुळे होतोय हे या नागरिकांना चांगलं माहिती आहे. जे विरोधक टीका करतायत बंधाऱ्यावरती, त्यांनी त्यांच्या गावाकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. कारण जी काही गावाकडे पूरस्थिती निर्माण झालेली आहे, जी काही लोकांनी नदीमध्ये एन्क्रोचमेंट केलेली आहे, त्यामुळे तमनाथ असेल, सांची असेल, सांगवी असेल, नेवाळी असेल, आवळस असेल, अशा प्रचंड प्रमाणामध्ये गावांमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा शिरकाव केलेला आहे. हे जर बांधकाम जर प्रायव्हेट बांधकाम जे कुठल्या तरी व्यक्तीच्या वैयक्तिक लाभासाठी केलेलं आहे, हे बांधकाम जर थांबवलं असतं तर तिकडची पूर परिस्थिती कमी झाली असती. कर्जत शहरामध्ये जो काही बंधारा बांधला गेलेला आहे, जी दैवलीकरांची आणि कर्जतकरांची मागणी होती तर या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी बंधारा झाला पाहिजे, जेणेकरून एप्रिल मे महिन्यामध्ये जो काही पाण्याचा तुटवडा या कर्जत शहरामध्ये, कर्जतचे जे काही बोरवेल आहेत याला जो काही पाण्याचा तुटवडा भासतो, हे त्यामधून पाणी झिरपून एक पाण्याची पातळी वाढू शकते, यासाठी तो बंधारा करण्यात आलेला आहे. आणि हा बंधारा काय आज प्रपोज नाही आहे, दोन हजार सोळा साली नगरपालिकेमध्ये ठराव झालेला आहे तर या ठिकाणी बंधारा झाला पाहिजे, त्यामुळे पाण्याची पातळी कर्जत शहराची वाढेल. आणि विरोधक जो काही या ठिकाणी अपप्रचार करतायत तो या ठिकाणी तसा त्यांचा अपप्रचार सक्सेस झाला नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. किंवा कर्जत शहरामध्ये अनेक भागांमध्ये, सकल भागांमध्ये पाणी जरी गेलं असेल तरी कोणाच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुठली हानी किंवा वित्तीय हानी अशा पद्धती झालेली आपल्याला कर्जत शहरामध्ये कुठे झालेली आपल्याला दिसत नाही. त्यामुळे एक समाधान कर्जतकरांच्या वतीने इथे सर्व भर अनेक कर्जतकर सकाळपासून इथे जमलेले आहेत, त्यांच्या वतीने एक समाधान या ठिकाणी व्यक्त झालेलं आम्हाला या ठिकाणी दिसतंय. आणि कर्जतची कर्जत शहरातली जनता ही सुज्ञ जनता आहे, त्यामुळे कोणी काही सांगू द्या त्यांना ते सगळं माहिती आहे का कशा पद्धतीने काय होतं ना विकास कशा पद्धतीने केला जातोय. या ठिकाणी जो काही विठ्ठलाची मूर्त उभी आहे हे याचंच विकासाचं एक प्रतिबिंब आहे की कर्जत शहराचा विकास आम्ही कशा पद्धतीने करतोय हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
नदीला लागून रिसॉर्ट करण्याचा घाट घालण्यात आलाय, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सुद्धा मोठा धोका निर्माण झालाय. नदीच्या पात्रात बांधकाम करण्याचा घाट करण्यात आला होता, त्यामुळे गावांना धोका निर्माण झालाय. मात्र उल्हास नदीच्या पुरामुळे सुधाकर घारे आणि संकेत भासे यांच्यात जुंपलीये हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.